सांगलीत राज्यातील बांधकाम कामगार प्रमुख प्रतिनिधींची कार्यशाळा सोमवारी सकाळी दहा ते पाच पर्यंत संपन्न. सकाळी दहा वाजता सुरू झालेल्या कार्यशाळेचे अध्यक्ष म्हणून महिला संघटनेच्या नेत्या कॉम्रेड सुमन पुजारी या अध्यक्ष होत्या. सुरुवातीस प्रास्ताविक करताना बांधकाम कामगार संघटनांचे ज्येष्ठ कामगार नेते कॉम्रेड शंकर पुजारी यांनी सांगितले की सध्या महाराष्ट्रामध्ये तीस लाखापेक्षा जास्त नोंदणीकृत बांधकाम कामगार असून सव्वीस लाख बांधकाम कामगारांचे अर्ज प्रलंबित आहेत. अशा प्रकारे एकूण छप्पन्न लाख बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामार्फत मिळणाऱ्या कल्याणकारी योजनेपासून वंचित असल्याने लाभ मिळण्याच्या प्रतीक्षेत आहेत. सन दोन हजार तेवीस दोन हजार चोवीसमध्ये बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाकडून एकूण पाच हजार कोटी रुपये खर्च झाले असून यामध्ये दोन हजार चोपन्न कोटी रुपये बंद असलेल्या माध्यान्ह भोजनाच्या कंत्राटदाराला देण्यात आलेले असून भांडी वाटपसाठी पाचशे कोटी रुपये, सुरक्षा संचसाठी पाचशे कोटी रुपये आणि आरोग्य तपासणीसाठी चारशे कोटी रुपये खर्च करण्यात आले असून बाकीच्या सर्व योजनांच्यावर, ज्यामध्ये विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती, मृत्यूचे लाभ हे सर्व आहे, त्याच्यासाठी फक्त सहाशे चौदा कोटी रुपये खर्च करण्यात आलेले आहेत. व्यवस्थापनावर तीनशे चौतीस कोटी रुपये खर्च झालेले आहेत. यावरून आपल्या लक्षात येईल की भारत सरकारने वस्तुरूप मार्गाने बांधकाम कामगारांना लाभ देऊ नये अशा सक्त सूचना देऊन सुद्धा भारत सरकारचे धोरण डावलून, आदेश डावलून फक्त चार कंत्राटदारांचं भलं करणाऱ्या योजनाच राबवल्या जाऊन प्रत्यक्ष बांधकाम कामगार मात्र मिळणाऱ्या लाभांपासून वंचित आहेत. तसेच महाराष्ट्रातील बांधकाम कामगारांचा न्याय लढा चालू असून या लढ्यास आमचा पूर्ण पाठिंबा आहे. इतकंच नव्हे तर बांधकाम कामगार चळवळीने एकूणच व्यापक सामाजिक चळवळीशी स्वतःला जोडून घेऊन प्रखर संघर्ष उभा करावा असे त्यांनी आवाहन केले. आभार प्रदर्शन करीत असताना पुण्याचे कामगार नेते दीपक म्हात्रे यांनी ऑनलाईन प्रक्रियेमधील अडचणी सोडवण्याचे मार्ग सांगितले. मेळाव्याचे सूत्रसंचालन निवारा बांधकाम कामगार संघटनेचे सचिव कॉम्रेड विशाल बडवे यांनी केले. कार्यशाळामध्ये महेश दुबे, योगिता शेंडगे, मोहन जावीर, पांडुरंग मंडले, श्रावण कांबळे, प्रसाद जंगम, नितीन पांढरे, गजेंद्र बंडगर, बंडूभाऊ फुलझुले इत्यादींनी चर्चेमध्ये सहभाग घेतला.
खालती चहा पिता पिता गमतीने त्यांना म्हणालो की कामगार वर्गामध्ये देखील स्तर आहे का? पांढऱ्या कॉलरचे कामगार, निळ्या कॉलरचे कामगार आणि काही कॉलर नसलेले कामगार. आता मी ज्या लोकांच्यात काम करतो त्यांना कॉलरच नाही, blue collar worker, white collar workers असं इंग्लिश इंग्लिशमध्ये जे म्हणतात. तर त्याच्यामध्ये तुम्ही कॉम्रेडना म्हटलं मी की तुम्ही आमचे श्रीमंत भाऊ आहात.
तुम्ही आमचे श्रीमंत भाऊ आहात. त्यांना जरा धक्काच बसला, कामगार आणि श्रीमंत. तर होय, कारण आम्ही तुमचा आदर्श सांगत असतो. तुमचा म्हणजे जे बांधकाम बांधकाम कामगार आहात तुम्ही, तुमचं उदाहरण मी आमच्या शेतात राबणाऱ्या शेतमजुरांना, त्यांची आम्ही संघटना केली आहे, तर त्या कामगारांना आम्ही तुमचं उदाहरण देत असतो की बाबा ह्या कामगारांनी पहा सरकारवरती दडपण आणून एक बोर्ड बनवला आहे आणि त्या बोर्डाद्वारे यांच्या बऱ्याच मागण्या त्यांनी मिळवून घेतल्या. काय आहे, तुम्ही बांधकाम कामगार जे आहेत हेही असंघटित क्षेत्रातील कामगारच आहेत. जसे आमचे पावलूम कामगार हे एक मालक असतो, त्याच्याकडे वीस पंचवीस तीस पन्नास कामगार काम करतात, तर त्यांची संघटना करणं हे फार कठीण काम होतं असं आमच्या लक्षात आलं. पण ती आम्ही केली आणि दोन लढे, एक सत्याहत्तर साली आणि ऐंशी साली दिला आणि त्यांच्या मागण्या आम्ही मिळवून घेतल्या. पण सध्या जे पंचवीस वर्ष मी त्यांच्याबरोबर काम करतो ते कामगार शेतात काम करणारे, त्यांची संघटना बांधायची, त्यांची युनियन बांधायची हे एक मोठं आव्हानात्मक काम आम्ही तमिळनाडूमध्येही आमचे मित्र आहेत, त्यांना आम्ही आम्ही ज्या वेळेला कर्नाटकात रोजगार हमी कायदा प्रयत्न सुरू केला, माझ्या तमिळनाडूच्या मित्रांना समजलं, तमिळनाडूच्या मित्रांनी मला बोलवलं आणि म्हणले तुम्ही सांगा, तुम्ही महाराष्ट्राचा कायदा घेऊन जाऊन तुम्ही कर्नाटकातील एक कायदा सुद्धा केला होता, ते आम्ही वापरू.
आज महाराष्ट्र राज्यातील बांधकाम कामगार संघटनांचे प्रमुख प्रतिनिधी यांची कार्यशाळा आम्ही आज घेत आहोत. या कार्यशाळेचे उद्घाटक आहेत प्रमुख पाहुणे साथी दिलीप कामत, हे कर्नाटकातील एक असंघटित उद्योगातील कामगारांचे नेते आहेत. पुरोगामी विचारवंत म्हणून कर्नाटकामध्ये आणि देशामध्ये ओळखले जातात.
मग अशा पद्धतीने ते सुरुवात दक्षिण भारतातील सगळ्या राज्यांचं प्रतिनिधित्व घेऊन मी गेलो दिल्लीला परत.
त्यांनी आपल्या भाषणामध्ये असं सांगितलं की महाराष्ट्रामध्ये एक, एक क्रांतिकारक कायदा झाला एकोणीसशे सत्याहत्तर साली, तो म्हणजे रोजगार हमी योजना कायदा.
तर हे सांगायचा मुद्दा असा की हा जो बोर्ड तयार करण्यासाठी आम्ही असंघटित आहोत, जसं मी शेतमजुरांचं सांगितलं की शेतमजूर आज एकाकडे शेतीच्या कामावर जातो, उद्या दुसरीकडे दुसऱ्या शेतावर कामावर जातो.
तो कायदा परत कर्नाटकामध्ये होण्यासाठी आम्ही चळवळ केलेली आहे. त्याच्यानंतर त्यांनी असं सांगितलं की महाराष्ट्रातलं हे जे कामगारांचं बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे ते सदन आहे आणि त्याच्यामधून मिळ त्याच्यामधून मिळणारे लाभ आहेत ते मिळत राहिले पाहिजेत.
युनियन करायची माहिती आहे, युनियन केलेली आहे.
त्याच्यातल्या उणिवा दूर करण्यासाठी कृती समिती प्रयत्न करीत आहे, त्याचं त्यांनी स्वागत केल्याचं सांगितलं.
युनियन जर करायची तर तुम्हाला अर्ज करताना तुम्ही कामगार आहात हे सिद्ध करावं लागतं आणि तुमचं मालक कोण हे सांगावं लागतं.
मी या कार्यशाळेमध्ये असं सांगितलेलं आहे की सध्या महाराष्ट्रामध्ये जे बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळ आहे त्यांनी मागील वर्षी तेवीस चोवीसमध्ये पाच हजार कोटी रुपये खर्च केलेले आहेत.
आता बांधकाम कामगारांचे रोज वेगळा मालक असतो. एक बिल्डिंग उभी राहिली आणि तुम्ही याच्याकडे काम करता, मुकादम असेल,
त्याच्यातील मध्यान्ह भोजन योजनेसाठी दोन हजार चोपन्न कोटी रुपये दिलेले आहेत, भांड्यासाठी पाच हजार पाचशे कोटी दिलेले आहेत, त्यानंतर पाचशे कोटी भांड्यासाठी, पाचशे कोटी
कन्स्ट्रक्शन कंपनी असेल, उद्या तुम्ही दुसऱ्या कन्स्ट्रक्शन कंपनी बरोबर तिसरी बिल्डिंग बांधायला जाता, युनियन बांधणं कठीण. पण मालकाकडनं ही मागणी कशी करायची ही परिस्थिती.
फर्श या संचासाठी दिलेले आहे. तर आणि फक्त सगळ्या योजनेवर मिळून चोवीस योजनेवर फक्त सहाशे चौपन्न कोटी खर्च केलेले आहेत.
त्यामुळे तुम्ही मार्ग काय काढला, बांधकाम कामगारांनी मार्ग काय काढला की आम्ही आमच्या ज्या गाड्या आहेत
या योजनेमध्ये विधवा महिलांना पेन्शन, शैक्षणिक सवलती या सगळ्यांचा समावेश आहे.
आम्हाला चांगली वागणूक मिळाली पाहिजे, आमची हॅरॅसमेंट होऊ नये, आमच्यावरती अन्याय होऊ नये, आमच्या स्त्रियांच्या वरती वागण्यावरती भांडलं जाऊ नये, हे आम्ही स्थानिक पातळीवरती लढा आमच्या मालकाबरोबर, कोण कॉन्ट्रॅक्टर असेल, कोण इंजिनियर असेल, तो कोण कंपनीचा मुलाजम असेल, जो कोण असेल, ते आम्ही स्थानिक पातळीवरती हाताला लावून आम्ही कुस्ती करू, त्याच्याशी झगडा करू आणि आमचा न्याय परंतु.
तर त्याच्यामुळे हा बॅलन्स बदलायला पाहिजे. त्याच्यासाठी या योजना ज्या आहेत त्या योग्य प्रकारे चालल्या पाहिजेत. ऑनलाईन प्रोसेस आहे ती सगळी पूर्ण परत सुरू झाली पाहिजे. आणि त्याचबरोबर माजी मंत्र्यांनी जाहीर केल्यानुसार, या मंडळाच्या अध्यक्षांनी जाहीर केल्यानुसार महाराष्ट्रातल्या सर्व छप्पन लाख बांधकाम कामगारांना पाच हजार रुपये सानुग्रह अनुदान मिळाले पाहिजे अशी आम्ही मागणी करीत आहोत. त्यासाठी लवकरच आजच्या कार्यशाळेमध्ये आम्ही पुढील आंदोलन ठरवत आहोत. धन्यवाद.